अखेर दीपकचा मित्र सँडी सापडलाच, ज्याने नंदिनीला किडनॅप करायला दीपकला मदत केली होती. पण पुढे या मालिकेत असं काही घडलं की तुम्ही सुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. पण पुढे काय झालं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आजचा भाग सुरू करूया. मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या अठ्ठावीस ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते एक अशा सीनने ज्या सीनची कल्पना आपण कधी केली नसेल. म्हणजे जीवा अक्षरशः घर झाडतोय, नंदिनी त्याला नको नको म्हणते, मात्र तो म्हणतो इतक्या दिवस मी फक्त पसाराच करत होतो, आता मला पसरा आवरू दे. मग बिचारा कचरा भरतो आणि जातो डस्टबिनमध्ये. पण डस्टबिनमध्ये त्याला दिसतं असं एक दृश्य की ते बघून त्याला इतकं आश्चर्यचकित होतं. आणि तो नंदिनी म्हणतो, अरे याच्यामध्ये दीपक आहे. ती म्हणते काय? तो म्हणतात म्हणजे दीपकचा फोटो आहे. मग ते सगळे फोटो काढतात फाडलेले आणि एकत्र जोडतात. त्यावेळेस त्यात दिसतं, त्याच्या त्या फोटोमध्ये दिसतो सँडी. मग नंदिनी जीवाला म्हणते की जीवा, अरे हा तर तो दीपकचा मित्र ज्याने मला किडनॅप केलं होतं. पण हे मला जीवा म्हणतो, पण मला कळत नाही हे फोटो डस्टबिनमध्ये केले कसे आणि फाडले कोणी. मग त्याच वेळेस तिथे येतात पार्थ आणि काव्या सुद्धा. आणि मग त्यांना कळतं ह्या फोटोत तो मित्र आहे आणि त्या फोटोचा चेहरा बघून दोघांना फार आश्चर्यचकित होतं. ते म्हणतात अरे हाच तो तो माणूस आहे ज्याला मी मदत केली पालघरहून येताना. मग ते जीवा आणि नंदिनीला सगळं सांगतात की त्या बायको, त्या म्हणजे रेखाताई तुझ्या आश्रमात ज्या काम करतात त्यांच्या वहिनी म्हणजे ह्या सँडीच्या बायको आहेत आणि आम्ही त्याला मदत केली वगैरे सगळं सांगतात. मग हे चौघे पण निघतात तिकडे सिटी हॉस्पिटलमध्ये. मात्र तिथे मात्र एकदम सिरियस वातावरण असतं, कारण ते सँडीच्या बाळाला रक्ताची गरज असते, ते पण ए बी निगेटिव्ह, जे सगळ्यात दुर्मिळ रक्तगट आहे. रेखाताई मात्र सगळ्यांना फोन करत असतात, सगळ्यांना रिक्वेस्ट करत असतात की आम्हाला रक्तगट एकदम, तो रक्त ब्लड ग्रुप, ते रक्त एकदम अर्जंटली पाहिजे. त्या टेन्शनमध्ये असतात. आणि त्याच वेळेस तिथे पोहोचत आहेत चौघेसुद्धा. आणि ह्या चौघांना बघितल्यानंतर मात्र सँडी प्रचंड घाबरतो. रेखाताई मात्र नंदिनी आणि सँडीची ओळख करून देतात, मात्र जीवा म्हणतो याला नंदिनीची ओळख करून द्यायची गरजच नाहीये. मग रेखाताई आश्चर्यचकित होतात, हा तर कधी आमच्या आनंद आनंद निवासमध्ये आला पण नाहीये. मग जीवा म्हणतो हा तुमच्या आनंद निवासमध्ये आला नाहीये, पण याला मात्र. मग जीवा त्यांना सांगतो की याची आणि नंदिनीची ओळख जुनीच आहे, म्हणजे याने दीपक सोबत मिळून नंदिनीला किडनॅप केलं होतं. मग हे ऐकल्यानंतर मग रेखाताई प्रचंड चिडतात आणि त्याला मारा लागतात, म्हणतात तुला माझा भाऊ म्हणायची लाज वाटते. मग हे वाक्य ऐकल्यानंतर मात्र सँडी इमोशनल होतो. तो म्हणतो हो मी केलं होतं, पण त्यावेळेस अशी कंडिशन होती की मला माझ्या बायकोच्या सोनोग्राफीसाठी पैसे नव्हते माझ्याकडे, म्हणून मी दीपकची मदत केली. मला पस्तावा होतो, पण मी तर काही करू शकत नाही.
मग नंदिनी त्याला सांगते ठीक आहे. काव्य पण त्याला म्हणते जे आमचं तू जे केलं त्यामुळे आमची चौघांची आयुष्य बदलली, आता ते आपण दुरुस्त करू शकत नाही, मात्र तू आमची मदत करू शकतो, तू खरं खरं सांग, कारण आमच्या ग-, भा-, माझ्या या नंदिनीताईच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. नंदिनी पण त्याला तेच म्हणते, तू खरं बोललास तर माझा स्वाभि-, स्वाभिमान जपला जाईल, माझं खरं पण जपलं जाईल. मात्र सँडी अजूनही मदत करायला तयार नसतो. मग पार्थ इतका चिडतो तो त्याला मारहाणच करायला लागतो. मात्र नंदिनी पुन्हा मदत पडत त्याची, त्याची बाजू सावरत आहे आणि तो सँडी म्हणतो मी काय करू, सध्या माझी कंडिशन एवढी बिकट आहे, माझा मुलगा सिरियस आहे आणि त्याला ब्लड ग्रुप पाहिजे. आणि खरंच तिथे डॉक्टर येतात, ते म्हणतात थोड्या वेळात रक्तगट नाही भेटला तर मी काही सांगू शकत नाही.
मग जेव्हा नंदिनीला कळतं की याला ए बी निगेटिव्ह रक्ताची गरज आहे, ती त्याला रक्त द्यायला तयार होते. आणि मग जीवा अडतो. जीवा म्हणतो काय करते नंदिनी, या माणसाने तुला मदत करायला स्पष्ट नकार दिला. मात्र ती म्हणते माझ्या माणुसकीवर अजूनही विश्वास आहे आणि त्या लहान बाळाच्या ह्याच्यात काय चूक आहे, म्हणून ती बिचारी रक्त द्यायला तयार होते आणि ती जाते आतमध्ये. मग इथे काव्य आणि जीवा सँडीला सगळं सांगता घरी काय काय झालं ते. आणि जीवा त्या सँडीला हे पण सांगतो की दीपक, दीपकवर विश्वास ठेवून नंदिनी त्याची बेल केली, घरी घेऊन आली त्याला बिचारायला, पण मात्र त्याने ऐनवेळी धोका दिला आणि आता आमचं एक आयुष्य तुझ्यावर डिपेंड आहे. आणि या सीनवर आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. आता येणाऱ्या भागात आपल्याला हे बघायचं की सँडी खरंच नंदिनी आणि जीवा त्यांची मदत करतो की नाही, पण ते जाणून घेण्यासाठी पुढचा भाग आपल्याला बघावा लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.